आपण सुचवलेलं आहे त्यांना, पहिले तीन महिने दिले नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे. आणि इतक्या लांब जाण्याचीच गरज नाही. इथं त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशीला मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे, तसा जी आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणाचा सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सो सोपं आहे. परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची, राजकीय इच्छा शक्ती नसल्यासारखं वागायचं, म्हणून हे होतंय. म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा, आणि आम्ही मुंबईला जाणार आहे. मराठे घराघरातून बाहेर पडणार, एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल. पोरापेक्षा मोठं काय नाही, बाकी सगळं मागं टाकलं मराठी. मराठी लग्नाला जायना, मराठी कुठं देवाच्या कार्यक्रमाला जायना, मराठी जास्त करून मोठमोठ्या सप्त्याला जायना, मोठमोठाले मंदिराचे काही काही कळस येतं तिकडं जायना, मराठी हलायलाच तयार नाही, कोणाच्या सभाला जायना. मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय, पटापटा कामावर का आणि चला मुंबई येणार. विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही मराठी येणार. हे याला दोष सरकारचा, बस एवढंच माहिती आहे आम्हाला की दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकार.